yawal तालुक्यातील sakali या गावाजवळ अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर चोपड्याकडून yawalकडे येत असलेल्या दुचाकीला yawalकडून चोपड्याकडे जात असलेल्या दुचाकी चालकाने जबर धडक दिली. या अपघातामध्ये एक 45 वर्षीय इसम हा गंभीर जखमी झाला होता. त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. हा apghat रविवारी सायंकाळी घडला होता. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात एका दुचाकी चालकाविरुद्ध रविवार दिनांक 27 july रोजी रात्री 8 वाजता अपघाताचा gunha दाखल करण्यात आला आहे. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर sakali हे गाव आहे. या गावाजवळून yawalकडे येताना रामजी जिनिंग आहे. या जिनिंगच्या पुढील वळणावर चोपड्याकडून yawalकडे दुचाकी क्रमांक MH 19 EB 5442 या दुचाकीद्वारे राजेंद्र रमेश सपकाळे कोळी वय 45 राहणार वढोदे तालुका yawal हे येत होते. त्यांना yawalकडून चोपड्याकडे जात असलेल्या भरधाव वेगातील दुचाकी क्रमांक MH 19 EL 7753 वरील चालक विकास प्रकाश pawar राहणार साळशिंगी तालुका बोदवड याने जबर धडक दिली. या अपघातामध्ये रमेश सपकाळे कोळी हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच मोठ्या संख्येत नागरिकांनी देखील रुग्णालयात गर्दी केली. रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मयत यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. तेव्हा या apghat प्रकरणी yawal police ठाण्यात संदीप प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी चालक विकास pawar याच्या विरुद्ध अपघाताचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे करीत आहे. मयत यांच्यावर वढोदे या गावात दिनांक 28 july सोमवार रोजी सकाळी 10 वाजता अंत्यसंस्कार केले जाणार आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.